नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, दुसरे घर घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. घर खरेदी करण्याआधी कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी, बजेट कसे ठरवावे, लोकेशन आणि प्रॉपर्टी प्रकार निवडताना काय लक्षात घ्यावे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चुकीचा निर्णय घेऊन नुकसान टाळा आणि रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंटमध्ये यशस्वी व्हा. आजच्या काळात स्वतःचे घर असणे ही प्रत्येकाची प्राथमिक गरज बनली आहे. अनेकांनी पहिले घर खरेदी केल्यानंतर दुसरे घर घेण्याचा विचार मनात आणलेला असतो. काहींना ते विकेंड होम म्हणून हवे असते, काहींना भाड्याने देऊन उत्पन्न मिळवायचे असते, तर काही जणांना निवृत्तीनंतर शांत आयुष्य जगण्यासाठी दुसरे घर घ्यायचे असते. मात्र दुसरे घर खरेदी करण्याचा निर्णय घेण्याआधी योग्य नियोजन आणि माहिती असणे खूप आवश्यक आहे. चुकीच्या निर्णयामुळे मोठे नुकसान होऊ शकते. या व्हिडिओमध्ये आपण दुसरे घर खरेदी करण्याआधी लक्षात घ्यावयाच्या महत्त्वाच्या गोष्टींचा सविस्तर आढावा घेणार आहोत. एक, दुसरे घर घेण्यामागचा उद्देश ठरवा. घर घेण्यामागे तुमचा नेमका उद्देश काय आहे हे सर्वात आधी स्पष्ट असले पाहिजे. वीकेंड गेटवे म्हणजेच शहराच्या गोंगाटापासून दूर शांत ठिकाणी घर हवे असेल तर फारशी भाड्याची अपेक्षा न ठेवता जीवनशैलीचा आनंद घ्यावा. भाडे उत्पन्नासाठी शहरातील प्रमुख लोकेशन निवडल्यास नियमित उत्पन्नाची खात्री मिळू शकते. निवृत्तीनंतर राहण्यासाठी सुरक्षित, कमी देखभाल खर्च असलेली, आवश्यक सुविधा जवळ असलेली प्रॉपर्टी निवडणे उत्तम ठरेल. दोन, बजेट आणि आर्थिक क्षमता तपासून घ्या. दुसरे घर खरेदी करण्याआधी आपल्या आर्थिक क्षमतेचा नीट विचार करणे गरजेचे आहे. आधीच एक होम लोन सुरू असेल तर नवीन कर्ज घेण्याची क्षमता तपासून घ्या. फक्त प्रॉपर्टीची किंमत नाही तर stamp duty, registration fee, society charges, देखभाल खर्च यांचा विचार करा. रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंट ट्रस्ट किंवा रिअल इस्टेट फंड्स हे पर्याय देखील गुंतवणुकीसाठी तपासता येतात. तीन, योग्य लोकेशनची निवड करा. घर खरेदी करताना लोकेशन हा सर्वात महत्त्वाचा घटक ठरतो. भाड्याने देण्यासाठी कॉलेज, I T parks किंवा इंडस्ट्रियल एरिया जवळची जागा निवडा. निवृत्तीसाठी हॉस्पिटल, मार्केट आणि सार्वजनिक सोयीसुविधा जवळ असलेलं शांत ठिकाण निवडा. वीकेंड होमसाठी हिल स्टेशन, समुद्रकिनारा किंवा फार्म हाऊस टाईप प्रॉपर्टी आदर्श ठर. प्रॉपर्टीचा प्रकार आणि त्याचे फायदे तोटे. हॉलिडे होम फायदे म्हणजे कुटुंबासोबत वीकेंड घालवण्यासाठी उत्तम जीवनशैलीत बदल होतो. तोटे: भाड्याने देऊन कमाई अनियमित, शहरापासून दूर असल्यास विकणे देखील कठीण होऊ शकते. शहरातील फ्लॅट्स त्याचे फायदे: चांगल्या लोकेशनवर घेतल्यास नियमित भाडे आणि किमतीमध्ये वाढ होऊ शकते. तोटे म्हणजे चुकीचे लोकेशन निवडल्यास पैसे अडकण्याची शक्यता आहे.
निवृत्तीचे घर याचे फायदे म्हणजे कमी देखभाल खर्च आणि शांत वातावरण. तोटे म्हणजे लवकर घेतले तर भविष्यातील गरजा बदलल्यास उपयोगी ठरेलच असं नाही. कायदेशीर तपासणी विसरू नका. प्रकल्पाची आर ई आर ए नोंदणी तपासा. टायटल डीड, सातबारा उतारा, एन ओ सी तपासणे अत्यावश्यक आहे. बँकेकडून मंजूर प्रकल्प असल्यास लोन मिळवणे सोपे होते. सहा, भविष्यातील किंमत वाढ. प्रॉपर्टी घेताना भविष्यात तिची रिसेल व्हॅल्यू काय असेल याचा विचार नक्की करा. शहराचा विकास आराखडा तपासून घ्या. मेट्रो, हायवे, रेल्वे कनेक्टिव्हिटी जवळ असेल तर भविष्यातील किंमत वाढीची शक्यता असतेच. सात, टॅक्स फायदे आणि अतिरिक्त खर्च. दुसऱ्या घरावर देखील होम लोन, व्याजदर, कर सवलत मिळते. मात्र रिकामे ठेवलेले घर deemed to be let out म्हणून इन्कम टॅक्समध्ये गणले जाते. वार्षिक देखभाल खर्च आणि सोसायटी चार्जेस लक्षात घ्या. दुसरे घर खरेदी करणे हे फक्त भावनिक नव्हे तर आर्थिक दृष्टिकोनातून मोठा निर्णय आहे. उद्देश, बजेट, लोकेशन, प्रॉपर्टीचा प्रकार आणि कायदेशीर तपासणी हे सर्व घटक लक्षात घेतल्यास तुमची गुंतवणूक सुरक्षित राहील. चुकीचा निर्णय घेतल्यास भाडे उत्पन्न, रिसेल व्हॅल्यू किंवा लोन परतफेड यामध्ये नुकसान होऊ शकते. त्यामुळे दुसरे घर खरेदी करताना या सर्व गोष्टी नक्की लक्षात घ्या. महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, आपणास नक्की उपयोगी पडेल अशी मी आशा करते. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.